तुम्ही विद्वेष केलेला आहे. आणि राम भक्तावमानतः, राम भक्ता जी शबरी तिचा तुम्ही अवमान केलेला आहे, म्हणून हे जल दूषित झालेलं आहे. दूषितम स्यात् जलम सर्व, हे सर्व जल हे पाणी दूषित झालेले भवताम अभिमानतः, आणि तुमच्या ठिकाणी तुमच्या तपाचा अभिमान, हा तुमचा अभिमान तपाचा शिरला आणि मतंग मुनीचा विद्वेष केला आणि रामभक्त जी शबरी तिचा तुम्ही अवमान केला म्हणून हे दूषित झालेलं आहे. म्हणजे मग हे पवित्र होईल केव्हा? तर ज्या वेळेला शबरी त्या पाण्याला स्पर्श करेल त्यावेळेला ते पवित्र होईल. म्हणून मग सांगितलं, मग सांगा ना तुम्ही. भगवान म्हणतात शबरी जा आणि ते सरोवर पवित्र कर. शबरी गेलेली आहे, स्नान केलेलं आहे शबरीने, ते जल ते सरोवर पवित्र झालेलं आहे. तर भगवान हा विधी पाहत नाही, तर भाव पाहतो आणि भावाने भगवान प्रसन्न होत असतो. म्हणून विधी निषेध नेनती, विधी भगवान पाहत नाही, विधी भगवान जाणत नाही. तसंच याच्यातून काय निषिद्ध घडतंय का तेही भगवान पाहत नाही. तर निषिद्ध जरी असलं तरी भगवान ते निषिद्ध म्हणून त्याचा अव्हेर करत नाही, निषिद्धाचाही स्वीकार करतो. भगवान हा फक्त भाव पाहतो, बाकी त्याचा विधी पाहत नाही का निषेध पाहत नाही, भाव पाहतोय. कल्याणचा एक सत्कथा अंक आहे, कल्याण सत्कथा अंकामध्ये एक उदाहरण आलेलं आहे. कन्नप्प नावाचा एक भिल्ल आहे. तो कन्नप्प नावाचा भिल्ल एके दिवशी आपली शिकार करण्याकरता रानात चालला. रानात जात असताना एक साधू त्याला रस्त्याने जाता जाता भेटला, का रे हेच काम का तुमचं, नुसतं शिकार करणं, पशुहिंसा करणं, हत्या करणं? अरे काहीतरी भक्ती देवाची केली पाहिजे, पूजा अर्चा काय केली पाहिजे, तर काहीतरी आपल्या जीवनात थोडीफार चांगली वाटचाल ठेवा. हे शब्द त्याच्या कानात गुणगुणत आहेत. तो चाललेला शिकारी करता गेलेला आहे, शिकार काय सापडले नाही, उशीर झाला. एक मंदिर दिसलं त्याला, म्हणजे चला या मंदिराकडे जाऊया. त्या मंदिराकडे गेला, तिथे भगवान शंकराचं मंदिर, शंकराची सुंदर अशी मूर्ती.
त्याने पाहिली आणि संतांनी सांगितलेला भाव त्याच्या ठिकाणी जागृत झाला. संतांनी जे विचार दिले ते गुणगुणत तो मुलाला आपल्या जीवनात काही भक्ती केली पाहिजे. संतांनी सांगितलेलं आहे तर ठीक, आपल्याला आज योग आलेला आहे, आपण या देवाचं रक्षण करू. हा एकटा देव इथे एकांतात अरण्यात अनेक इथे हिंस्र पशु आहेत, किती त्रास देत असतील, आपण त्याप्रमाणे हे रक्षण करूया देवाचं. म्हणून तो रात्रभर तिथे राहिला, घरी गेला नाही. रात्रभर देवाच्या रक्षणात दरवाजात उभा धनुष्यबाण घेऊन, माझ्या देवाला कोणी काही पीडा देऊ नये. सूर्योदय झाला, म्हणे आता देवाला स्नान घातलं पाहिजे, देवाची पूजा अर्चा केली पाहिजे, चला जाऊया. म्हणून तो रानात गेलेला आहे आणि देवाच्या नैवेद्य करता त्याने काही पशु मारलेले आहेत, हिंसा केली आणि ते अग्नीमध्ये भाजले आणि भाजून ते एका ह्याच्यात घेतले आणि त्याबरोबरच फुलं तोडली रानातली जी जी होती ती आपल्या केसामध्ये अडकवली, केसामध्ये अडकवली. ते मांस घेतलेले एका द्रोणामध्ये, त्या मांसाबरोबर काय असं म्हणून मध काढले एक ठिकाणी, ते मध घेतलेली आहे आणि तो आला. आता दोन्ही हात गुंतलेले तिथे आला तर गावातला एक ब्राह्मण दररोज पूजेला सकाळी यायचा, तो पूजा करून गेला होता. त्याने फुलं वाहिलेली होती, सर्व वाहिलेली होती. म्हणजे कोणी याच्यावर काय टाकले, म्हणे आपण आपले फुलं हे टाकू म्हणे. आता ती फुलं बाजूला करायला हात कुठे मोकळा, पायानेच त्याने ती फुलं बाजूला केली देवावरची, पायाने बाजूला केली आणि तोंडात पाणी घेऊन आला होता नदीवरचं गुळणी, भांडे कुठे होतं त्याच्या, नदीचं पाणी तोंडात घेऊन आला आणि ते तोंडातलं पाणी गुळणी भगवंताच्या अंगावर टाकलेली आहे. डोक्यातली फुलं काढली, ती वाहिली आणि तो मांसाचा उळालेला तो देवापुढे नैवेद्य म्हणून ठेवला आणि पुन्हा रक्षण करत राहिला. दुसऱ्या दिवशी सकाळी तो ब्राह्मण आला पूजेला, म्हणाला कोण मूर्ख इथे आला, आमच्या देवाची विटंबना केली, इथे मांसाचे तुकडे इथे कसे काय, अरे अरे हे अपवित्र झाले किती. तो खाली गंगेवर गेला, पाणी आणलेला आहे, पुन्हा स्वच्छ धुवून काढलेला आहे आणि पुन्हा पूजा केली. दुसऱ्या दिवशी पाहतो तोच प्रकार, तिसऱ्या दिवशी तोच प्रकार. शेवटी हा ब्राह्मण म्हणाला आपण थोडस लपून राहिलं पाहिजे, कोण मूर्ख येतो आहे आणि अशी देवाची विटंबना करतो आहे, त्याचे डोळे फोडले पाहिजे का याच्यात त्याचे डोळे फोडून टाकू.
याप्रमाणे तो ब्राह्मण अतिशय उद्विग्न झालेला आहे. तर म्हणून आपण लपून राहू, कोण काय करते पाहू. तो लपून राहिला ब्राह्मण पूजा. आता तो पूजेला यायचा, हा त्यावेळेला शिकले आणायला जायचा सकाळी. तो तिकडून आला, तिकडून आल्याबरोबर त्याचं स्वरूप पाहिलं, तो भिल्ल ताजा तगडा तवाला चांगला धिप्पाड शरीराचा. ती त्याची वृत्ती पाहिल्यानंतर ब्राह्मण म्हणू लागला, काही खरं नाही, याला का आपण शिक्षा देणार, हा आपल्याला संपून टाकेल. तो तसाच आपला लपून आपल्या बाजूला राहिलेला आहे, कसं निघून जावं, काय करावं. तर तो ज्या वेळेला आला, तो भिल्ल आपली कन्नप्प पूजा सामुग्री त्याची नियमाची घेऊन आला. पूजा केलेली हे पाहिली आणि पूजा कोण करतोय, पण आपण येतोय, ठीक आहे, तो त्याच्या परिणाम भावाने करेल, आपण आपल्या भावाने करतो आहे. म्हणून देवाकडे जेव्हा पाहू लागला तर देवाच्या डोळ्यातून रक्ताची धार आहे. ती रक्ताची धार पाहिल्यानंतर म्हणजे कोणीतरी आले, ही पूजा ही अशी केली आणि माझ्या देवाच्या डोळ्याला इजा केली. पाहतोच म्हणजे त्याच्याकडे, त्याचा प्राण घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण मूर्ख, जोराने गर्जना केली, मला आता जास्त जोराने करता येत नाही. त्याच्याकडे पाहतो, त्याचा प्राण घेतल्याशिवाय राहणार नाही. हे आवाज ऐकल्यानंतर ब्राह्मणाची अवस्थाच विचित्र झाली. आता माझ्या देवाला कोणी इजा केली, डोळ्यातून माझ्या देवाच्या रक्त वाहत आहे, कोण इथे आला, ही पूजा केलेली आहे, माझ्या देवाच्या डोळ्याला इजा केलेली आहे. ब्राह्मण म्हणू लागला, आपण तर काही केलं नाही, देवाच्या डोळ्याला इजा कशी काय झाली, आणि हे रक्त वाहत आहे तो म्हणतो आहे, हा काय प्रकार आहे. तेव्हा हा थांब तसं पाहतो म्हणे बाहेर निघाला, पण म्हणू लागला आपण त्याच्याकडे पाहण्यापेक्षा पहिला देवाचा विचार करूया, हे रक्त वाहणं बंद करूया, मग त्याच्याकडे दिवसभर कापलेला आहे त्याचा शोध घ्यायला. म्हणून तो पुन्हा आला, झाडा झडपाचा पाला तयार केला, त्याचा रस त्याच्यावर लावला, पण रक्त काही थांबे ना. त्याच्या एक लक्षात आलं, एक शास्त्र असं सांगते, म्हणून मला असं वाटतं अलीकडच्या एक सायन्समध्ये विज्ञानामध्ये ती प्रक्रिया केली जाते, जो अवयव नष्ट झाला असेल त्या ठिकाणी तसा दुसऱ्याचा अवयव जर ठेवला लावला तर ते योग्य काम देणारा होतो. म्हणून तो म्हणू लागला देवाच्या डोळ्याला इजा झालेली आहे, हे रक्त काय थांबत नाही, तर आपला डोळा चांगला आहे, आपला डोळा काढू आणि तो तिथे देवाला बसवू पाहू. म्हणून त्याने बाणाच्या टोकाने आपला डोळा काढला आणि तो डोळा लगेच त्या डोळ्याच्या ठिकाणी लावून दिला. रक्त थांबलं. देवाच्या डोळ्यातून, मूर्तीच्या डोळ्यातून निघणारं रक्त थांबलं. ते थांबलं, रक्ताचे चिळकांड्याच्या डोळ्यातून निघतायत, पण माझा देव बरा झाला ना, माझ्या देवाच्या डोळ्याचं रक्त थांबलं ना, खूप त्याचा त्याला आनंद होतोय. पण पुन्हा पाहतो तर डाव्या डोळ्यातून पुन्हा रक्त निघायला लागलं. म्हणे आता हे कसं काय झालं? पण म्हणे उपाय सापडला आपल्याला, आपल्याला दुसरा डोळा आहे अजून, तो दुसरा डोळा या डोळ्यावर लावू म्हणे. म्हणून पण म्हणे हा डोळा लावल्यावर आपल्याला ती जागा नाही दिसल्यावर, मग त्याने काय केलं, आपला पाय देवाच्या डोळ्यावर ठेवला, म्हणजे बरोबर आपल्याला ती जागा सापडेल. आपला पायाचा अंगठा देवाच्या डोळ्यावर ठेवला आणि दुसरा डोळा काढला आणि तो पाय बाजूला करून तिथे तो डोळा बसवतात. तर तितक्यात भगवान प्रगट झाले आणि म्हणू लागले, भक्ता अरे किती तुझा माझ्या ठिकाणी भाव आहे, तू आपल्या प्राणाचाही विचार केला नाही, आपल्या शरीराचा विचार केला नाही, तर मी तुझ्यावर आता प्रसन्न झालेलो आहे. याप्रमाणे देव हा बाकीचं काही पाहत नाही, देव फक्त भाव पाहतो. तुकोबाराय एके ठिकाणी म्हणतात, आपल्याला जर देव जोडावा असं वाटत असेल तर आपल्या देहावर उदार झाल्याशिवाय देव आपल्याला जोडला जाऊ शकत नाही.
तुका म्हणे व्हावे देहासी उदार,
भगवान त्यावेळेला प्राप्त होतो आपण देहावर उदार होऊ तेव्हा. इतर देवाची कथा कोण, थोरला देव लाचुंगा पूर्ण, तोही न भेटे जीव घेतल्या वाचून, भेटल्याचे आपण गर्भवासोसी. म्हणून आपण देहावर उदार झालं पाहिजे तर आपल्याला देव प्राप्त होऊ शकतो. आपण देहाचे चोचले पुरवत राहतो, देहावरच अधिक प्रेम करत राहतो, कधी आपल्याला देव जोडायचा, कधी देव प्राप्त व्हायचा? देहाशी उदार झाल्याशिवाय तो प्राप्त होऊ शकत नाही. म्हणून भगवंत प्रगट झाले आणि त्या कन्नप्पाला दर्शन दिलं आणि ब्राह्मणाला सांगितलं, भटजीबा तुम्ही पूजा करता, फक्त विधी म्हणून करता, तुमचा भाव माझ्या ठिकाणी नाही. आणि याच्या ठिकाणी विधी जरी नसला तर याचा भाव माझ्या ठिकाणी आहे, तर मी भावाने प्राप्त होणार आहे, विधीने प्राप्त होणार नाही. म्हणून भगवान हा फक्त भाव पाहतो, त्याने बाकीचं काहीच तो पाहत नाही. त्याने व्याधाचं आचरण पाहिलं नाही, ध्रुवाचं वय पाहिलं नाही, गजेंद्राची विद्या पाहिली नाही, उग्रसेनाचं पौरुषत्व पाहिलं नाही, कोबजेचं रूप पाहिलं नाही, सुदाम्याचं धन पाहिलं नाही. भगवान बाकीचं काहीच पाहत नाही, भगवान फक्त त्याचा भाव पाहतो. व्याधस्याचरणम ध्रुवस्य च वयो विद्या गजेंद्रस्य का का जातिर्विधुवस्य यादवपते रुद्रस्य किं पौरुषम कुब्जाया कमनीय रूपमधिकं किं तत् सुदाम्नो धनं भक्त्या तुष्यति केवलं न च गुणैर भक्तिप्रियो माधवः. भगवान हा भक्तिप्रिय आहे, भावग्राही जनार्दना. म्हणून निष्ठा भाव आपला असायला पाहिजे. म्हणून विधी निषेध नेनती एकनिष्ठा धरुणी चित्ती पूजे प्रतिमेचे देव. संत म्हणती तेथे भाव. मग असा जो भक्त जशी भक्ती करतो त्या भक्ताच्या इच्छेप्रमाणे भगवंताला तसं व्हावं लागतं. हे तुकोबाराय अभंगाच्या शेवटच्या चरणात सांगितलं.
म्हणे तैसे देवा, तुका म्हणे तैसे देवा,
ज्ञानेश्वर माऊली, देव ज्ञानेश्वर माऊली, हा भावग्राही आहे. म्हणून भक्त जशी भावना ठेवतील त्या भावनेप्रमाणे भक्ताच्या इच्छेप्रमाणे भगवान होतो. भक्त जर याप्रमाणे आपली भक्ती करतो आहे तर भगवान देखील त्या भक्ताची भावना पाहून तसा होतो आहे. तुका म्हणे तैसे देवा होणे लागे त्यांच्या भावा, देवा त्यांच्या भावा तैसे होणे लागे. देवाला त्यांचा भाव पाहून तसं व्हावं लागतं. म्हणून भक्त जशी अपेक्षा करतात, जशी भावना करतात तसा भगवान होतो. भगवान सूरदासजींकरता राम प्रभू कृष्ण झाले आणि तुलसीदासजींकरता प्रभू भगवान श्रीकृष्ण राम बनले. हनुमंता करता भगवान श्रीकृष्ण राम बनले है ना. म्हणून धाडिले गरुडा आणले हनुमंता, तै पाचारिले होऊन येवो सीता, लाजिन्नली रूपने पालटिता झाला भीमकी आपण राम सीताओ. आपण राम झाला, भीमकी सीता झाली आणि हनुमंताला दर्शन दिलेलं आहे. म्हणून हनुमंताचा भाव पण त्याप्रमाणे भगवान कृष्ण पण राम बनले. भक्ताच्या अपेक्षेप्रमाणे भगवान तसा होतो, ते रूप धारण करतो. एकदा अर्जुनाला एकांतात असताना इच्छा झाली, जर इथे जर सुभद्रा असती तर बाकीचे दोघे दोघे फिरायला जातात, मी एकटाच आहे, ती या वेळेला माझ्या बरोबर असायला पाहिजे होती. अशी अर्जुनाला इच्छा झाली. भगवान लगेच समोरून सुभद्रा येऊन बनले आणि अर्जुनाची इच्छा पूर्ण केली. मोठी कथा आहे, जाऊ द्या. तर भगवान भक्ताचे कोणतीही अपेक्षा अपुरी राहू देत नाही. भक्ताची भावना भगवान पूर्ण करतो, तसा भगवान होतो. अर्जुन तयाचा मेहुना तू झालाशी तयाची अंगना. भगवान अंगना बनलेला आहे, स्त्री बनलेला आहे आणि अर्जुनाची इच्छा पूर्ण केली. तुका म्हणे तैसे देवा होणे लागे त्यांच्या भावा, होय भक्ती केला तैसा पुरवी झाला होते.
काय भक्ती पिसे लागले देवासी, इच्छा ज्याची जैसी तैसा होय. ज्याची जशी इच्छा असेल भगवान तसा होतो. भोळे भाविक हे जुनाट चांगले होय तैसे केले भक्ती भावे, भक्ती भावे केले तैसे होय. भगवान त्या भक्तिभावानुसार तसा होतो आणि भक्ताची इच्छा पूर्ण करतो. म्हणून अंतःकरणात भावशीलता ज्याच्या आहे तो धन्य आहे, हृदय ज्याचं निर्मळ आहे तो धन्य आहे, प्रतिमेचे देव पूजा म्हणून करतो तो धन्य आहे, संत म्हणतात त्या ठिकाणी जो भाव ठेवतो आहे तो धन्य आहे, विधिविषय न जाणता निष्ठा ठेवून जे भगवंताची पूजा अर्चा करतायत तो धन्य आहे. आणि भगवान ज्यांच्याकरता तसा होतो ते धन्य आहेत. म्हणून असं मनुष्याने आपल्या जीवनात अशी धन्यता मिळवण्याचा प्रयत्न करावा. जो याप्रमाणे भक्ती भावात रंगला जाईल तो का म्हणे भक्ती याती विठ्ठल चित्ती तो धन्य, धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे. तर याप्रमाणे हरीच्या रंगात रंगून जाणं, भावनेने याप्रमाणे भगवंताशी समरस होणं, एकरूप होणं हीच खरी जीवनातली धन्यता आहे. म्हणून आपण आता सर्वजण पांडुरंगाकडे आलेलो आहोत, तर पांडुरंगाकडे इतर काही मागू नका आणि काही मागितल्याशिवाय राहू नका. संसारातलं काही मागू नये, पण देवाकडे मात्र देवा असा भाव माझ्या ठिकाणी द्या, असं प्रेम तुम्ही आम्हाला द्या, अशी देवाकडे आपण प्रार्थना करावी. देव भक्ताची अपेक्षा जाणून प्रेम देतो. प्रेम देवाचे हे देणे. प्रेमाची पहिली अवस्था म्हणजे भाव आहे. प्रेमनस्तु प्रथमावस्था भाव इत्युच्यते बुधैः. प्रेमाच्या पहिल्या अवस्थेलाच भाव असं म्हणतात. म्हणून देवाकडे प्रेम मागावं. कान्होबारायाने माहिले करोनी उचित प्रेम घाले हृदयात आलो दान मागायास थोर करोनी आस. देवा प्रेम द्या तुम्ही आम्हाला, अशी देवाकडे प्रेमाची मागणी करावी. प्रेम तुझं जर आमच्या ठिकाणी आलं, केले भक्त तैसे देई तुझे प्रेम माझ्या ठाई. भक्त केले तसं तुझं प्रेम आम्हाला द्या. प्रेमाची मागणी करावी आणि अशी प्रेमयुक्त भावयुक्त भक्ती जर आपण केली तर आपल्याही जवळ भगवान येईल, आपल्याला दर्शन देईल, आपल्याला दुःखातून कायमचं मुक्त करून युक्ती आनंदाला प्राप्त करून देईल. म्हणून अशी भावशीलता आपण आपल्या जीवनात मिळवणं धन्य व्हावं तुकोबाराय या प्रकारे सांगतात. अशी अभंग मात्र समोर ठेवावेत. अभंगाप्रमाणे.